नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कढी पकोडे करणार आहोत, म्हणजे कढी गोळे करणार आहोत, म्हणजेच कढी आणि भजी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घ्या. लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडेसे जिरे घालायचे आहे, जास्त नाही. पाव चमचा जिरे आपण टाकलेले आहेत. त्यामध्ये 2 ते 3 चमचा पाणी टाकून आपल्याला याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आपली हिरवी मिरचीची चटणी तयार आहे. आता आपण एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे 1 वाटी. जर तुम्हाला कढी आंबट पाहिजे असेल तर आंबट दही घ्या, मी साधं दही घेतले. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि आपण जी चटणी वाटलेली आहे ना, ती चटणी, सर्व चटणी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. सर्व चटणी त्यामध्ये टाकल्याच्या नंतर आपण यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा टाकणार आहोत. त्यामध्ये ज्या मिक्सरमध्ये मी हे वाटलं होतं मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकते, जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही मिरची असेल, जी काही चटणी असेल तीसुद्धा आपण यामध्ये घेऊया. सर्वात अगोदर जे पाणी आहे ते कमीच घ्यायचं आहे, पाणी जास्त घ्यायचं नाही. आणि हे छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या ज्या गुठळ्या असतील बेसनाच्या आणि दहीच्या त्या निघाल्या पाहिजे, असं आपल्याला हे छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करूया, एक छोटंसं वाटी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची आहे आणि 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. भजी किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घ्या, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा असेल तर तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा चिमूटभर घालू शकता. मी असंच करणार आहे. थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर ते एकदम पातळ होईल. आणि हे छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनाच्या गुठळ्या सर्व गेल्या पाहिजे. आता याच्यापासून तुम्ही भजे तयार करू शकता. पण याच्यापासून मी भजे करण्याच्या अगोदर यामध्ये मी आणखीन काही साहित्य घालणार आहे. ते म्हणजे मी कांदा घालणार आहे बारीक कापलेला थोडासा. डायरेक्ट बेसन पिठाचे सुद्धा भजे बनवू शकता, पण कांदा आणि कोथिंबीर घालून केले ना तर आणखीन छान टेस्ट येते, त्याच्यामुळे मी कांदा आणि कोथिंबीर घालत आहे. पुन्हा आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे मिक्स आपलं झालेलं आहे. आता याचे आपण भजी बनवूया, म्हणजे गोळे आपण तळून घ्यायचे आहे त्याचे. त्यासाठी मी तेल गरम केलं होतं. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये छोटे छोटे हे असे बेसनाचे आपले हे गोळे सोडायचे आहेत आणि छान असे याला आपण तळून घेणार आहोत. गोल गोल असे हे आपण गोळे सोडणार आहोत. अशा पद्धतीने सर्व गोळे आपण टाकून घेऊया. मीडियम गॅसवरती आपण हे गोळे छान असे हे तळून घेणार आहोत. तर एका साईडला छान असे हे लाल झालेले आहेत. आपण सर्व बाजूने याला लालसर असं तळून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपले पहा हे जे गोळे आहेत, भजी आहेत, छान अशी शिजले आहेत. तर आपण अशा पद्धतीने ही भजी बनवले. तुम्ही तुमच्या आवडीने जसे भजी बनवता ना तशी भजी बनवून केले ना तरी पण खूप छान लागतील. आपण याच्यामध्ये फक्त 2 चमचा तेल ठेवलं होतं आणि त्यामध्ये आपण मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घातलेली आहे. कढीपत्ता यामध्ये घालायचा आहे आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या होत्या, त्यासुद्धा आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर लाल मिरचीसुद्धा मी टाकलेली आहे. मिक्स करून घेऊया. गॅस आपण स्लो ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण हिंग घालायचं आहे 1 ते 2 चिमूटभर आणि त्यानंतर त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण दही आणि मिरचीचं जे मिश्रण तयार केलं होतं ना ते मिश्रण टाकायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. मिक्स करून घेऊया. तुम्हाला कढी किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आपण यामध्ये बेसनाचं पीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे नंतरसुद्धा आपली जी कढी आहे ना ती घट्ट होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊया आपण हे. स्लो टू मिडियम गॅसवरती आपण याला एक उकळी येऊ देणार आहोत, पण सतत याला हलवत राहायचं आहे. यामध्ये आपण दही घातलेलं आहे, त्याच्यामुळे काही वेळा आपली जी कढी आहे ना ती फाटल्यासारखी होते, त्याच्यामुळे सतत याला हलवायचं जेणेकरून आपली जी कढी ती फाटणार नाही, छान असे एकजीव राहील. आता याला एक उकळी आलेली आहे. एक उकळी आल्याच्या नंतर आपण जी भजी तयार केली होती ना, तळली होती ना, ती भजी आपण यामध्ये सोडायची आहेत. याच्यामध्ये एक टिप्स मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही आत्ताच सर्व भजी खाणार असणार कढीबरोबर तर ती त्यामध्ये मिक्स करा, किंवा जेव्हा तुम्हाला नंतर जर तुम्ही खाणार असाल तर जेव्हा तुम्ही पुन्हा कढी गरम करणार त्यामध्ये तेव्हा तुम्ही हे जे आपण तळलेली भजी ती टाकली ना तर आणखीन छान, नाही तर काही वेळा ना आपले जी भजी आहेत ना खूपच नरम होतात, त्याच्यामुळे ते खायला चांगलं लागत नाही. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता याला आपण छान असं शिजू देऊया 5 मिनटं. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही झाकण न ठेवतासुद्धा याला शिजू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही असंसुद्धा याला शिजू शकता. छान असते 5 ते 7 मिनटं आपण याला उकळी येऊ दिलेले, छान असे शिजू दिलेले. अशा पद्धतीने आपली दही कढी पकोडे किंवा कढी गोळे तयार आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.